रामकृष्ण हरी. Don't worry या पुस्तकात चिंतामुक्तीचे अनेक धडे सांगितलेले आहेत. त्यात तुलना करू नका, स्वतःला फसवू नका, वर्तमानात जगा, रंगीत चष्मा काढून टाका, असे वेगवेगळे धडे आपण पाहिले. तर आजचा जो धडा आहे तर तो आहे उदार व्हा. मग उदार व्हा म्हणजेच काय? तर आपण कितीही मोठे असो, आपली प्रतिष्ठा, आपलं पद, आपण कितीही मोठे असलो तरी इतरांचं मत मान्य करायला शिका, म्हणजेच उदार व्हा. कधी कधी काय होतं की एखाद्याला पदाचा, प्रतिष्ठेचा गर्व होतो. मिळालेली खुर्ची माझीच आहे, या खुर्चीची पॉवर मी दुसऱ्याला दाखवतो, असं त्याच्या मनात वेगवेगळे विचार येतात. आणि नंतर मग त्याच्याबरोबरचे जे सहकारी असतात ते दुखावले जातात. हे खुर्ची काहीतरी चांगलं करण्यासाठी आहे याचं भान विसरून तो माणूस आपला अधिकार गाजवायला शिकवतो. कुणी एखाद्याने सल्ला दिला तर तो मान्य करत नाही किंवा तो सांगतो की मला सगळं माहीत आहे, मी उगाच इथपर्यंत आलो नाही, मी अनुभवातूनच पुढे आलेलो आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगतो आणि मला दुसऱ्याने शिकवायची गरज नाही असं तो गर्वात, अहंकारात जगतो. मग तो पदाला, प्रतिष्ठेला इतका चिकटून बसतो की पद, प्रतिष्ठा, सत्ता त्याच्या अहंकाराचं, दुःखाचं कारण मानतात. संत शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून म्हणतात, या नाशिवंत शरीराची भूषणे ती महादुःखाची कारणे. मग आपण ज्याला भूषण म्हणून मिरवतो तीच त्याच्या दुःखाचं कारण मानतात. मग कोणते दुःख? तर पहा, आपल्याला सत्ता जाण्याची भीती असते, जर ती गेली तर त्याचंही दुःख होतं. आपलं पद कालांतराने जाणार असतं. मग या गोष्टीमुळे तो दुःख भोगतो. आपल्याला ज्या ज्या वस्तू लागतात, जी भूषण लागतात, याच्यामुळं काय होतं की त्या खुर्चीवर असेपर्यंत आपण ते आनंदात त्याचा स्वीकार तर करा, परंतु इतरांचं मत मान्य केल्यामुळं सगळ्यांशी संबंध चांगले राहतील आणि आपण दुसऱ्याला द्यायला शिकलं पाहिजे की कालांतराने ही सत्ता जाणारी आहे, म्हणून इतरांचं मत मान्य करा. समजा एखादे वडील आहेत, मग मुलांच्या ताब्यात ते लवकर देत नाहीत किंवा ते म्हणतात की ही माझीच माझीच सत्ता आहे किंवा हे सगळं माझंच उभा केलेलं आहे. परंतु ज्यावेळेस आपण वयोवृद्ध होऊ त्यावेळेस मुलांना जर स्वातंत्र्य दिलं आणि त्यांना काहीतरी नवीन क्रिएट करण्याची संधी दिली तर ते आणखीन त्यांचा बिझनेस, उद्योग वाढवू शकतात. म्हणून म्हणून आपली सत्ता, पद, प्रतिष्ठा याला चिकटून बसू नका. आपण जरी कोणी अधिकारी असो, बॉस असो, मालक असो किंवा मोठी घराण्यातील व्यक्ती असो, तर त्याला चिकटून बसल्यामुळं आपल्याला ती सोडावीशी वाटत नाही, आपला जीव त्याच्यात गुंततो आणि मग आपण त्याला न सोडल्यामुळं इतरांचा आपल्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन असतो तो बदलत राहतो आणि आपलं स्वार्थी वृत्ती तयार होते आपल्यामध्ये. म्हणून हे विश्वची माझे घर हे सगळ्यांचंच आहे ही भावना आपल्या मनामध्ये रुजली पाहिजे. आपण जे निर्माण केलंय क्रिएट अँड गिफ्ट, ते दुसऱ्यालाही देता आलं पाहिजे. मग जे पद असेल, सत्ता, बॉस, मालक, हे जे कोणी आपण असू त्याचा कधीही गर्व करू नका. एक दिवस हे जाणार आहे. हे ज्या दिवशी आपल्याला कळलं की हे सगळं जाणार आहे आपल्या हातातून, त्या दिवसापासून आपल्यामध्ये मतपरिवर्तन व्हायला सुरुवात होईल. परंतु हे कायमस्वरूपी माझंच आहे असं म्हटलं तर आपण उदार होणार नाही, आपण कंजूष हो, संकुचित हो. आणि ज्यावेळेस माणूस संकुचित होतो तो मोठा होत नाही. म्हणून आपल्याबरोबरच्या सहकाऱ्यांना जबाबदारी वाटून देता आली पाहिजे. आपण जर एक वडील असू तर आपल्या मुलांना ती जबाबदारी वाटून द्या, तू हे कर, तू ते कर. आपण जर एखादा बॉस असू, कंपनीत आपलं महत्त्वाचं पद आहे, तर आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा करून त्यांच्यावर जबाबदाऱ्या वाटून द्या. जबाबदारी वाटल्यामुळं त्यांना आपण काय सगळे पद देत नाही, तर परंतु जबाबदारी दिल्यामुळं आपलं काम हलकं होत राहील. किंवा मला सगळं येतं, मी सगळं करतो असं म्हणण्यापेक्षा जबाबदारी वाटून द्या आणि सगळं काम मिळून मिसळून करा. म्हणजे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. एकमेकांना मदत केली तर तो एक चांगला मार्ग तयार होईल. आणि नम्र भावनेने राहा. असं म्हटलं जातं की नम्रता माणसाला जीवनात अंगीकारली माणसाने तर नक्की त्याच्या जीवनाचं कल्याण होतं. आणि गर्वामुळं अपयश पदरात पडतं आणि त्याचं बक्षीस मिळतं अपमान. एखाद्याला पदाचा, प्रतिष्ठेचा, सत्तेचा ज्याचा ज्याचा गर्व झाला तर या गर्वामुळं अपयश येतं आणि ते अपयशाचं बक्षीस काय मिळतं तर शेवटी अपमान होतो. म्हणून नम्र व्यक्तीला त्याच्या जीवनात फायदेच होतात, अहंकारी व्यक्तीला तोटा होतो. आणि बदल हा निसर्गाचा नियम आहे, हे नेहमी लक्षात ठेवा की हे ऋतुचक्र आहे की जसं उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हा बदल होत राहतात. मग जर एवढा निसर्गात बदल होत असेल तर तो बदल आपल्यालाही करता आला पाहिजे.
मग आपण काय करतोय हे नेहमी लक्षात घ्या आणि आपल्या अनुभवाचा वापर करायला शिका. आपला अनुभव मोठा असेल तर हुकूमत गाजवण्यापेक्षा इतरांचे मार्गदर्शक व्हा, इतरांना चांगला मार्ग दाखवा आणि पद टिकावं म्हणून जी धडपड चाललेली असते, जर आपण इतरांना मार्गदर्शन केलं, इतरांना जबाबदाऱ्या दिल्या तर ती आपली भीती नाहीशी होईल आणि आपली दृष्टी व्यापक होईल, आपण दिलदार होऊ आणि आपलं मनही चांगलं राहील. आणि अशीच एक कविता आहे की निसर्ग चक्र बदलत राहतं. या जगामध्ये कोणत्या योग्य क्षणी गळून पडायचं हे फुलांना माहीत असतं. या जगामध्ये कोणत्या योग्य क्षणी गळून पडायचं हे फुलांना माहीत असतं, त्यामुळे ती सर्वोत्तम होतात. आपल्यालाही तितकंच लागू आहे. जसं निसर्गाला लागू आहे तितकंच माणसाला लागू आहे. म्हणून उदार व्हा, मन मोकळेपणाने जगा, आयुष्य एकदाच आहे, आनंदाने राहा. सर्वांना सोबत घेऊन चला, मग ना भीती ना कसली चिंता, ह्या जीवनाच्या प्रवासाचा सुटत राहील गुंता, या जीवनाच्या प्रवासाचा सुटत राहील गुंता. रामकृष्ण हरी.